सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
14 नोव्हेंबर 2024 रोजी बुलढाणा, सुंदरखेड, मोताळा, सागवान शहर व परिसरातील सर्व व्यापारी, प्राध्यापक, शिक्षक, उद्योजक, इंजिनियर, सेवानिवृत्त कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक, वैद्यकीय क्षेत्रातील सर्व डॉक्टर वर्ग, वकील संघ, औषधी दुकानदार तसेच सर्व महापुरुषांच्या स्मारकाचे पदाधिकारी, सर्व भवनाचे प्रमुख पदाधिकारी यांच्या वतीने बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार धर्मवीर श्री संजूभाऊ गायकवाड यांच्या समर्थनार्थ भव्य जनसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्याचे भूमिपुत्र केंद्रीय मंत्री श्री प्रतापरावजी जाधव साहेब, धर्मवीर श्री संजूभाऊ गायकवाड, शिक्षक मतदारसंघाचे आमदार श्रीकांत देशपांडे, बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा राजेश आमजे चांडक साहेब, डॉक्टर दीपक लड, शिवसेना जिल्हा प्रमुख ओमसिंग राजपूत, राजेशजी देशलहरा, डॉक्टर मधुकर पराड, विष्णुपंत पाटील, कमलेश कोठारी, विजयजी बाफना, ॲडव्होकेट अजय दिनोदे, डॉक्टर दुर्गासिंग जाधव, राजू सेठ जयस्वाल, डॉक्टर सुभाष जोशी, बाळासाहेब चौधरी, भाजपचे नेते मोहन पवार, मंगेश बिडवे, प्रकाश वानेरे, अमित नारडिया यांच्यासह शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी तसेच नामांकित क्षेत्रातील सर्व व्यापारी वर्ग, उद्योजक, डॉक्टर वर्ग सर्व उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.